महाराज मृत्यू प्रकरणी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड मोर्चा काढून फरार चव्हाण दांपत्याला अटक करून फाशीची देण्याची मागणी करण्यात आली. उखळद व पंचक्रोशीतून आलेल्या नागरिकांनी खानापूर फाटा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढत हेंडगे कुटुंबाला न्याय द्यावा व आरोपी प्रभाकर चव्हाण, रत्नमाला चव्हाण यांना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, सोबतच संस्थेची मान्यताही रद्द करावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी हेंडगे कुटुंबासह हरिभक्त पारायण अच्युत महाराज दस्तापूरकर, प्रेरणा वरपुडकर, आनंद भरोसे, सुभाष जावळे, दीपक केदार, शिवाजी भरोसे, गंगाप्रसाद आनेवार, नागसेन भेरजे, गणेश हेंडगे, भास्करराव हेंडगे, उत्तमराव हेंडगे, मोतीराम हेंडगे, गंगाधर हेंडगे, ज्ञानेश्वर जोगदंडसह इतर हजारो नागरिकांनी या मोर्चात आपला सहभाग नोंदवत जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले.
त्यांच्यावर जी मारहाण झाली, ज्याने मारलं त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्याच्या सगळ्या संस्था बंद पडल्याच पाहिजे आणि माझ्या वडिलांच्या आत्म्याला शांती मिळाली.
एकच आहे, तात्काळ त्याचं शिक्षण, ते शाळा ब बंद पडावं त्याच्या. आणि आमचे महाराजाचा जे त्याची परिस्थिती वाईट वा- वाईट आहे, जे गव्हर्नमेंटनं वैयक्तिक जी मदत करावी आणि जे आरोपी आहे, जे फरार आहे, त्याला तात्काळ अटक करण्यात यावी आणि फाशीची सजा व्हायला पाहिजे.
याच्यामध्ये जे कोणी दोषी त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
दोषी
प्रशासनाला एवढीच मागणी केली की आज ही घटना आमच्यावरती आलेली आहे, महाराजांवरती आलेली आहे, आमच्या कुटुंबावरती आलेली आहे. याच्यानंतर ही घटना दुसरं कुठल्याही कुटुंबावरती, कुठल्याही वारकरी संप्रदाय असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सर्वसामान्य असेल, कुणाच्याही कुटुंबावरती ही प्रकार ही घटना होऊ नये. हे पैशाचा माज कुठंतरी शासनानं पैशाच्या माजावाल्या माणसाला रोखलं पाहिजे, जनसामान्यांचा आवाज ऐकला पाहिजे, एवढंच आमचं यामधून.
शाळा बंद झाल्या
संस्थेची मान्यता रद्द व्हायला पाहिजे.
त्या संस्थेची शाळा, त्या जेवढ्या त्याच्या संस्था असतात, त्याचे अकाउंट असतील, सगळं सील करून त्याला थांबवलं पाहिजे.
मान्यता रद्द व्हायला पाहिजे डायरेक्ट.
त्याची शाळेची मान्यता सुद्धा रद्द झाली पाहिजे की या शाळेमध्ये किती गैरव्यवहार हो व्यवहार होतात. ज्या.